बाबा तिचं इकडे डोकं काम नाही करत ना, तुमचं इकडे डोकं काम नाही करत है ना.
घे पट्ट्याला,
हल घे लवकर
चल लवकर या इकडे, सरका व्हाय. चल चल लावलं चार्जिंग.
दे ना. फोन पाहून आला का तो?
हो चला, फोन आण इकडे, फोन आण, फोन आण लवकर आण, नाही एक बसून लपकून.
हम्म. काय पाहून आला तो फोनात?
काय माहित आजीचं डोकसं ताईचं मावले बिन त्याचे घे.
त्याच्या का तुया हिच्या बाबा हिच्या आजीचं डोकं पहा बरं. ते नाही का ते ते
काय वय आलं घे रे,
आई ढोकला आला, घे बरं, घेते का? हा होय हा मम्मी त्याचा ढोकला घे ना मा.
घ्यावा उठाव बापा.
पप्पा पप्पा बाप झोप लागली.
एवढी एवढी गदर पहिली झोप असं
आई आई झोप लागली. <laughs> कोणची झोप आहे पहिली?
पहिली घ्याव आणि ते सुप्रिया तो
मगचे पप्पा. हा कोणची झोपली वा? हा पाहिजे हिस्सा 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 कमी झाला वाटते तो, एक एक कमी झाला.
घ्याव या उठ ना खाली.
आता आता म्हणजे कसा उठणंही महाग आहे आमचं ते पाय.
हो ते बैठले असं परत लागला सगळं गाव इकडून आले असं ते सुप्रिया ने
हा पा सुपली.
बिया खातो रे मग उतरते जरा जरा.
हा बिया खाईन का तो?
त्या दिवशी म्हणे ना बिया खाल्ल्या म्हणून आगू आली म्हणे.
हम्म. झालं झोप. हे हे पाय झोप घे पहिले याची. काय नाटकं करते बाई बाबा.
हा
ओके ते नाही का ते तब्येत खराब आहे तिची, तर जेवलीस तर नाही. भाई साहब मी आणलेलं वही आहे.
हम्म
कूलर कॉल आते होई तुझे बाबा ठेवू कुठं ठेवायची जागा मी आताच आणला असता. एवढी गरमी तापून राहिली, ऊन तापून राहिली, कूलर केव्हा आणला असता?
साडेआठ
आपण केव्हा आणू साडेआठ हजारचा नवीन? कोणचा डेझर आणला का तिथं? हा
काय बोलता
ते वाच टाकता पैसे होय, देऊन पैसे टाकायचे ना देणं. हम्म द्याजी पप्पा कोण हो जी बाबा
दोन तीन संडे म्हणे ना. होणार इकडे चालू रस्त्यानं लवकर.
दे ना बोईनाड चांगली.
माझा होता बर्थडे.
दहा रुपयाचं होय. काय ते चारशे रुपये झालं त्याच्या. काय का बाबा?
साऱ्या जलम हे कोळेच तोंड आहे, खाना घेणं रामाचं तोंड आहे हे कोळे.
सांगा जी, इले इले सांगा बरं, अक्कल जास्त बोलते. उत्ता बोलणे का, समजलं का?
मध्ये
हम्म एक चिडी नाही, जेवढं पगार आहे तेवढंच बोलायचं बा म्हटलं. आमच्या वेळेस नव्हतं जे एवढं तुम्ही.
असं
अशा चिऱ्या मारते,
हां.
दिली होती का कोण तशी करून एखाद्या पोराला?
अशा कैऱ्या
हम्म असं.
हा अशा प्लेटमध्ये ठेवते, घेते दहा रुपये.
हां हां. काय बोलता?
हो.
कुठं?
तुमच्या नजर के सामने सगळा खेळ आहे.
नागपुरामध्ये.
हा, कोणची आहे?
म्हणजे सगळा खेळ आहे पण एकही खेळ सक्सेस नाही आहे. <laughs> सक्सेसफुल.
अशा
हा, अशा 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 विकायच्या.
घे चिडी घे. एकही नाही आहे.
किती रुपयाच्या?
बापा सारा.
किती रुपयाच्या विकायच्या अशा?
ही प्लेट आहे का नाही, तिथे अशा ठेवते आणि त्याच्यात जिरं, हे
हा. काय?
मीठ मीठ
कोणचं मीठ
हे.
लावून दे, लावता का तुम्ही?
लावतो ना आता?